सांगलीत पतीच्या रखेलीने केलेल्या हल्ल्यात महिलेचा कान फाटलेला आहे आणि ही घटना सोमवारी सकाळी SANGLI शामराव नगरमध्ये खिलारे मंगल कार्यालयानजीक घडली आहे. आणि या संदर्भात जखमी महिलेच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी हल्लेखोर महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मूळचे विजापूरचे जिल्ह्यातील निढोळी येथील पतीपत्नी आणि त्यांचे कुटुंबीय सांगलीत माधवनगर रस्त्यावर एका अपार्टमेंटमध्ये राहतात. आपला पती शामरावनगरमध्ये एका महिलेच्या घरी तिच्यासोबत राहतो अशी माहिती पत्नीला मिळाली होती. त्यामुळे सोमवारी सकाळी भावजाईसोबत शामरावनगरमध्ये संबंधित महिलेच्या घरी गेली तेव्हा तिचा पती आणि ती महिला नको त्या स्थितीत आढळले. त्यामुळे संतापलेल्या पत्नीने संबंधित महिलेला जाब विचारला तेव्हा त्या महिलेने तिला मारहाण सुरू केली. तिचे केस ओढले, कानातील साखळी जोराने ओढली आणि या घटनेत तिचा कान फाटलाय, ती जखमी झाली आहे. तिच्या फिर्यादीवरून शामरावनगरमधील महिलेविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.